तर आजच्या या कार्यक्रमासाठी आपल्या प्रशालेमध्ये उपस्थित असणारे पोलीस कर्मचारी सन्माननीय मनोज पुजारे, सन्माननीय दीपक चव्हाण आणि सन्माननीय उत्तम वंजारे यांचे मी प्रशालेमार्फत हार्दिक स्वागत करते. आज जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन आहे. आजची तरुण पिढी जी आहे ती अंमली पदार्थांच्या व्यसनी गेलेली आहे आणि खोट्या प्रतिष्ठेपायी किंवा अन्य काही घरगुती कारणामुळे किंवा स्थानिक लेवलवरचे जे कार्यक्रम आहेत त्या निमित्ताने हे तरुण जे आहेत ते काही ना काही व्यसनं करतात आणि हळूहळू ही जी पिढी आहे ती व्यसनाधीन होऊन समाज जो आहे तो अगदी नामशेष होण्याच्या किंवा समाज जो आहे तो अंमली पदार्थांच्या आहारी जाण्याचा वेळ आलेली आहे. तर या निमित्त जनजागृती करण्यासाठी आपल्या प्रशालेमध्ये आलेले पोलीस कर्मचारी माननीय मनोज पुजारे यांचे प्रशालेतर्फे माननीय मुख्याध्यापक यांनी पुष्पगुच्छ देऊन स्वागत करावे अशी मी त्यांना विनंती करते. वंजारे, माननीय उत्तम वंजारे सर. नंतर माननीय दीपक चव्हाण साहेब यांचंही स्वागत करते. माननीय मनोज पुजारे यांचंही पुष्पगुच्छ देऊन स्वागत करते. आता आजच्या या कार्यक्रमाचे प्रास्ताविक आणि पाहुण्यांची ओळख आपल्या प्रशालेतील मुख्याध्यापक माननीय वंजू सर यांनी करून द्यावी अशी मी त्यांना विनंती करते.
आज आपल्याला माहिती आहे की आज 26 जून आहे, हो ना? तर 26 जून हा खूप प्रत्येक दिनाचं महत्त्व असतं ना. सकाळी आपण माहिती असेल आपल्याला राजर्षी शाहू महाराज यांची आपण 151वी जयंती साजरी केली, बरोबर ना, शाळेमध्ये. आणि आज दुसरा कार्यक्रम आपल्या शाळेमध्ये होतोय तो म्हणजे जागतिक अंमली पदार्थ नशा दिन या ठिकाणी होतोय. आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले आचरा पोलीस स्टेशनचे अंमलदार सन्माननीय त्यांची आणि टीम आहे, मनोज पुजारी साहेब, त्यानंतर दीपक चव्हाण साहेब उपस्थित आहेत आणि उत्तम वंजारे साहेब उपस्थित आहेत. सर्वप्रथम पुन्हा एकदा मी या ठिकाणी सर्व संस्था संचालक, शाळा शिक्षक, शिक्षक कर्मचारी, पालक यांच्या वतीनं त्यांचं मी स्वागत करतो. आता आपल्याला माहिती असेल, मॅडमनी थोडं थोडं प्रस्तावनेमध्ये म्हटलं तुमच्या स्वागतामध्ये की नशा नशा अनेक प्रकारची असते, होय ना? आता तुम्ही लहान आहात अजून, परंतु लहान मुलांना तुमची जर मनामध्ये घेतला आणि हे जे नशा जे करतात लोक, आता लहान मुलं नाही करत, पण मोठे लोक जे नशा करतात, हो, आणि याचे परिणाम आहेत खूप भयानक आहेत, खूप वाईट आहेत. आणि आपल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये, रत्नागिरी जिल्ह्यामध्ये सुद्धा तुम्ही पेपर वाचता ना दररोज, वाचता ना तरुण भारतमध्ये एक तरी बातमी कधी ना कधी मध्ये जाते की अमुक ड्रग्ज पकडले, असे अंमली पदार्थ पकडले गेले पोलिसांकडून. पोलीस अत्यंत अलर्ट आहेत सध्या. त्यांना माहिती आहे की सगळ्यांना आपल्याला माहिती आहे की नशा ही खूप वाईटच आहे, वाईट आहे नशा. नशा करणाऱ्यांना सुद्धा समजत नाही त्याचे किती वाईट परिणाम असतात. ते एक करतो म्हणून संगतीने करतात. काही ड्रग्ज विकणारे असतात, त्यांना पैसा मिळतो, पण त्यांना त्याची काही गरज नसते की कोणाचं नुकसान होईल. अपरिमित हानी असते, आपली होतेच, समाजाची होते आणि देशाची होते त्याच्यातून. तर नशा म्हटल्यानंतर तुम्हाला आता माहिती असेल की जास्त बोलतो नशाच आहे ना, काय जास्त बोलतात, बडबड करतात, हो ना. परंतु काही असे पदार्थ आहेत की जे मानवनिर्मित पदार्थ आहेत, तुम्हाला माहिती असेल, तर त्या ठिकाणी ड्रग्ज त्यांना म्हणतात इंग्रजीमध्ये, मग अफू, गांजा असे काही वनस्पती आहेत ना आपल्याकडे. इवन तंबाखू सुद्धा, तुम्हाला तंबाखू सुद्धा नशा आणतो ना, गुटखा आहे, हो की नाही, असे अनेक पदार्थ आहेत की जे पदार्थ माणसाला तात्पुरते काय करतात, नशा आणतात. आणखी त्या ठिकाणी तात्पुरतं, हे तात्पुरतं असतं ना रे. काही लोक दारू पितात, दारू पिणं ही सुद्धा नशा ना करणं. मग हे जे लोक करतात ना, हे काय करतात, थोड्या वेळासाठी मनाला ताण असतो, तणाव असतो, सुटका करण्यासाठी ते करतात. परंतु त्याची नशा पुन्हा उतरली की आहेच ना परत, त्याच्यातून त्याची सुटका कुठे आहे. पण तात्पुरती नशा करत असताना हळूहळू त्यांना सवय लागते. आणि मग तुम्हाला माहिती असेल की कॉलेजातील मुलं, इव्हन कॉलेजातील मुलं सुद्धा त्या ठिकाणी नशापान करायला लागले. हे वाईट आहे सगळ्यात, की जे विद्यार्थी आहे ना, विद्यार्थी आहोत, शिक्षक आहोत, शाळा आहेत, संस्था आहेत, त्यातून बाहेर पडणारे विद्यार्थी स्वतःला इंजेक्शन घेतात, माहिती आहे ना, इंजेक्शन वगैरे सुद्धा घेऊन त्या ठिकाणी नशापान करतात, खूप वाईट आहे. आणि म्हणून या ठिकाणी पोलीस दल, संपूर्ण सिंधुदुर्ग जे पोलीस दल आहे, टीम आहे त्यांची, त्याच्या विरोधात काम करते. त्यांचा नाराज आहे की नशेविरुद्ध आमचे युद्ध. त्यांनी ते इतकं पावलं कडक उचललेली आहेत की ड्रग्ज माफिया जे असतात ना, ड्रग्ज विकणारे, कोट्यावधी त्यांची उलाढाल असते, आपल्याला माहीत नसते. आपल्याला माहिती आहे फक्त गुटखा होणार आहे, तो सुद्धा गुटखा विकता येत नाही. आपल्या शाळेमध्ये सुद्धा तंबाखू हो ना परिसरामध्ये विकला जात नाही. पालकांना तुम्ही सांगताय ना, हे पालकांना जागृती मुलांकडून होणं खूप मोठं असतं. तुम्ही शिक्षण घेता, शिक्षण जे प्रेमी आहेत किंवा शिक्षणातून आपल्याला काय समजतं, काय वाईट काय चांगलं आहे, हो ना. तर ह्या जे नशा करणारे जे लोक असतात त्यांना शारीरिक होतं आणि मानसिक सुद्धा त्या ठिकाणी त्यांचं काय होतं, खूप हानी होते, त्यांचं संतुलन राहत नाही. तुम्ही बघितलं असेल ना, दारू पिणारे कसे राहतात रे, पडतात नाही इकडे तिकडे, काय होतं त्यांचं, तर मेंदू त्यांचा काय होतो त्या ठिकाणी काम देत नाही, बघा ना. आणि म्हणून ही माणसं हळूहळू ही आहारी जाऊन त्या ठिकाणी खूप मोठं नुकसान होतं. आणि म्हणून या ठिकाणी आपल्या शाळेमध्ये हे असं होऊ नये, होऊ नये, आणि हे थांबलं पाहिजे कुठेतरी, कुठे थांबलं पाहिजे. कोट्यावधी रुपये खर्च होतात आता बघा ना, त्या ठिकाणी परिपत्रकं काढली जात आहेत.
म्हणून या ठिकाणी शाळेमध्ये आपल्याकडे दिसते बघा, खाकी वर्दीचे लोक आले लक्षात ना, खाकी वर्दीचे लोक आलेले आहेत. त्यातून आपण ते सुद्धा आपल्याला माहिती देणारच आहे तुम्हाला नशा काय असते काय वगैरे, बरोबर ना. तर ते आपण ऐकूया, त्यांच्याकडूनच ऐकलं तर आपल्याला अधिक त्या ठिकाणी समजेल. त्या ठिकाणी मी माझं प्रास्ताविक थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपण जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त आपल्या शाळेमध्ये निबंध स्पर्धेचं आयोजन केलेलं होतं आणि या निबंध स्पर्धेमध्ये प्रथम 3 क्रमांक जे आलेले आहेत त्या विद्यार्थ्यांची नावं सावंत सर वाचून दाखवतील.
आता जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन 26 जून सिंधुदुर्ग पोलीस या ठिकाणी मालवण तालुका पोलीस स्टेशनमधून सन्माननीय पोलीस अधिकारी आपल्या प्रशालेमध्ये आलेले आहेत आणि त्या संदर्भात जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन या संदर्भात आपल्या प्रशालेतील विद्यार्थ्यांनी निबंध लिहिलेले आहेत आणि या निबंधाचं मूल्यमापन करून 1 ते 3 क्रमांक आणि एक उत्तेजनार्थ क्रमांक काढलेला आहे. मी त्या तिन्ही विद्यार्थ्यांचं या ठिकाणी नाव वाचतो. सन्माननीय पोलीस अधिकारी यांनी त्यांचं या ठिकाणी भेटवस्तू देऊन आणि पुष्पगुच्छ देऊन त्यांचं अभिनंदन करायचं आहे. प्रथमतः कुमारी गौरी निलेश गाडीगावकर, इयत्ता 9वी. वंजारे साहेब, चव्हाण साहेब आणि पुजारे साहेब यांना विनंती करतो की आपण या क्रमांक 3 नंबरची विद्यार्थिनी कुमारी भक्ती वैभव वाटले, इयत्ता 9वी, तिचं त्या ठिकाणी अभिनंदन करावं. 3 नंबर सरांचा 3 नंबर भक्ती वैभव वाटले नाव.
3 नंबर.
द्वितीय क्रमांक कुमारी तन्वी गुरुदास जिकमडे. हे इथेच थांबवतो. गुरुदास जिकमडे. आणि प्रथम क्रमांक कुमारी भक्ती नागेश परब, इयत्ता 9वी. त्यांनी मुलांनी निबंध लिहिलेला आहे. आजच मला विषय समजला, तर आजच विषय समजला आणि त्या मुलाने आजच हा निबंध लिहिला. मी चारही विद्यार्थ्यांना विनंती करतोय की आपण एक ग्रुप फोटोसाठी त्या ठिकाणी उभं राहायचं आहे. चला. या मुलांनी लिहिलेले निबंध उत्कृष्ट आहेत.
धन्यवाद. त्यानंतर मालवण, धन्यवाद. आणि विद्यार्थ्यांना या अंमली पदार्थाचं जे सेवन मोठ्या प्रमाणामध्ये सुरू झालेलं आहे, विरोधी दिन म्हणजे सेवन करू नये यासाठी काही सूचना हे पोलीस अधिकारी आपणास देणार आहेत. आपण त्या सूचना ऐकून घ्यायच्या आहेत आणि जेणेकरून तरुण वर्ग या अंमली पदार्थाच्या आहारी जाऊ नये याची काळजी घ्यायची आहे. मी विनंती करतो की सन्माननीय पोलीस स्टेशनचे सिनियर हवालदार श्री वंजारे साहेब यांनी आज विद्यार्थ्यांना या ठिकाणी मार्गदर्शन करावे.
आज 26 जून जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन म्हणून सगळीकडे साजरा केला जातो. या याच्यात जे अंमली पदार्थ म्हणजे ज्या पदार्थांमुळे आपल्याला नशा येते, उदाहरणार्थ दारू, अफू, गांजा, चरस, हे पदार्थ जे आहेत त्याच्यामुळे आपल्या जीवनाची हानी होते आणि त्यासाठी हे व्यसन करू नये किंवा एखाद्याला व्यसन लागू नये म्हणून जनजागृती करण्यासाठी सिंधुदुर्ग पोलीस दलातर्फे आपल्या लहान मुलांपासून, कारण मोठ्यांना आता जी काही सवय झालेली आहे ती काही मोडणे शक्य नाही, तर कुठंतरी आपल्या लहान मुलांपासून तुमच्या मनावरती बिंबवणं की बाबा याचे काय तोटे आहेत, काय फायदे आहेत, जास्त करून त्याचं नुकसानच आहे, फायदा याच्यात काहीच नाही, म्हणून शाळेने कार्यक्रम घेऊन जनजागृती करावी हा मुख्य हेतू आहे. तर आता बऱ्याच जणांचे, मी असं म्हणत नाही, परंतु कोणाचे वडील, भाऊ, आजोबा, काका दारू वगैरे पित असतील तर त्यांच्या घरात काय अवस्था असते हे बऱ्याच जणांना तुम्हालाही माहिती असतं. घरात रोज संध्याकाळी भांडणं होतात, तुमचा अभ्यास होत नाही, बरोबर ना? तर हे कुठेतरी थांबावं किंवा याच्यातून तुम्ही घरी गेल्यावर पण तुमच्या आजोबा कोण घेत असतील, बाबा दारू पित असतील, कोण नशा करत असतील, तंबाखू, विडी, सिगरेट हे पण अंमली पदार्थच आहे. तर असं कोण करत असेल तर तुम्ही त्यांना सांगायचं आहे की याच्यापासून काय नुकसान आहे आणि ते महत्त्व तुम्ही त्यांना पटवून द्यायचं आहे आणि तुमच्यापासून सुरुवात करायची आहे. आणि आपण याच्या पुढे कुठल्याही प्रकारचं व्यसन करायचं नाही हे सगळ्यांनी लक्षात ठेवायचं आहे. तर अंमली पदार्थामध्ये दारू, तसंच तुमचे अफू, गांजा, चरस, विडी, सिगरेट हे सगळे अंमली पदार्थ आहेत आणि याच्यामुळे पैसा तर वाया जातोच, परंतु शरीराची हानी होते. हळूहळू आपल्या शरीरावर त्याचा परिणाम होत जातो. जसं आपल्याला एक चहाचं व्यसन असतं, रोज सकाळी उठल्याबरोबर चहा पाहिजे, तसं दारू पिणाऱ्यांना सकाळी उठल्याबरोबर चहा, विडी पिणाऱ्यांना विडी, सिगरेट, ह्या हळूहळू सवयी जातात आणि त्याचं मग त्याचं व्यसनात रूपांतर होतं आणि ती व्यसन एकदा लागलं की ते सुटणे शक्य होत नाही. तर अशा प्रकारचं कुठलंही व्यसन आपण करू नये, जेणेकरून तुमच्या शरीरास हानी होईल, आणखी तुमचं घर कुटुंब व्यवस्थित चालेल. तोच पैसा जर तुमच्या कुटुंबात वापरला गेला तर तुम्हालाही त्याचं समाधान मिळेल, तुमचा अभ्यास होईल, घरात भांडणं होणार नाही. ह्या गोष्टी आहेत. तर तुम्ही घरी जाऊन तुमच्या वडिलांना किंवा तुमचे जे कोण आजोबा, काका, चुलते कोण असे व्यसन करणारे असतील तर त्यांना ह्या गोष्टी तुम्ही समजून सांगायच्या आहेत आणि यापुढे आपण कोणीही कुठल्याही प्रकारचं व्यसन करायचं नाही. जास्त मी काही बोलू शकत नाही. या ठिकाणी आम्हाला आचरा पोलीस ठाण्यातर्फे मुख्याध्यापक यांनी आम्हाला वेळात वेळ काढून तुम्हाला सर्वांना एकत्र बसून या ठिकाणी आम्हाला तुम्हाला प्राप्त आपलं म्हणजे संधी दिली, त्याबाबत सगळ्यांचे, मुख्याध्यापक आणि त्यांच्या सहकारी शिक्षकांचे, सगळ्यांचे आचरा पोलीस स्टेशन मी आभार मानतो आणि या ठिकाणी बोलतो.
सरांना विनंती करतो की त्यांनी काही पोस्टर्स आपल्याबरोबर आणलेली आहेत. विद्यार्थी ती पोस्टर्स तुम्हाला दिली जातील, त्याच्यामध्ये बरेचसे काही नंबर्स वगैरे आहेत आणि माहिती आहे, त्याच्याबद्दल या ठिकाणी चव्हाण सर तुम्हाला मार्गदर्शन करतील.
नमस्कार मित्रांनो, नमस्कार आदरणीय व्यासपीठ आणि मित्र, विद्यार्थी मित्र मैत्रिणी. तुम्हाला मित्र का म्हटलं की हा तुमचा हा पहिला एक दुवा आहे. मित्र म्हणण्याचं कारण काय आहे की तुम्ही मित्राप्रमाणे जर घरात वागलात तर या गोष्टी तुम्ही जे अंमली पदार्थ आहेत, व्यसन करतात, दारू, सिगरेट या सगळ्या गोष्टी करतात, तर त्यांना तुम्ही पहिलं पचवायचं आहे की यापासून आपल्याला खूप धोका आहे, याचा शेवट काय आहे तर मरणच आहे, हे लक्षात ठेवायचं तुम्ही आणि त्यांना पण सांगायचं आहे. तर या गोष्टी त्यांनी घ्यायच्या नाही अंमली पदार्थ. तसंच माननीय SP साहेबांच्या मार्गदर्शनाने आपल्याला काही सायबर गुन्हे जे आपल्या आता सध्या होत आहेत, म्हणजे उदाहरणार्थ पैसे अकाउंटमध्ये असतात पैसे, आणि आपल्याकडे सध्या जमाना कोणता आहे तर मोबाईलचा जमाना आहे. मोबाईलचा जमाना असल्यामुळे सायबर फ्रॉड जास्त होतात. सायबर फ्रॉड जास्त झाल्याने आपल्या अकाउंटमध्ये असलेले पैसे कोणी व्यक्ती ते पैसे आपले अकाउंटमधून काढून घेतात. एखादा फोन करतात आणि विचारतात, तुमचा OTP सांगा, तुमचा अकाउंट नंबर सांगा, तुमचं नाव सांगा. त्या नुसत्या नावावर सुद्धा ते पैसे किंवा OTPवर सुद्धा पैसे ते आपले अकाउंटमधून काढून घेतात. तर ती फसवणूक होऊ नये म्हणून आपल्याला काही मार्गदर्शक तक्ते दिले आहेत, ते तुम्हाला आम्ही या ठिकाणी देणार आहोत. ते तुम्ही जाऊन घरी सांगायचे आहेत. ठीक आहे, यानंतर तुम्हाला हे तक्ते देणार आहे.
धन्यवाद सर. हे बघा, हे जे हे आहे फॉर्मॅट, याच्यामध्ये काय काय आहे बघा, हे आपल्या घरात ठेवायचं आहे आपण. सायबर सुरक्षा संदर्भात याच्यामध्ये माहिती आहे. त्यानंतर सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये जेवढे तालुके आहेत आणि काही तालुक्यामध्ये काही पोलीस स्टेशन्स आहेत, आपल्यासारखं सब पोलीस स्टेशन्स आहेत, त्यांचे फोन नंबर आहेत, त्या फोन नंबरचाही आपण उपयोग करू शकतो. फक्त नशाबंदीसाठी तसं नाही, कुठे अपघात घडला, कुठे पाण्यात कोण बुडाला आणि काय झालं तर आपण या हेल्पलाईनद्वारे फोन करू शकतो. त्यामुळे हा जो कागद आहे हा फार महत्त्वाचा या ठिकाणी कागद आहे. नंतर मुला मुलींनी घ्यावयाची खबरदारी, इंटरनेटच्या माध्यमातून इतर काही घटना घडत असतात, मुलांची छेडाछेडी, बरोबर, तर त्या संदर्भात सुद्धा या ठिकाणी तुम्हाला या तक्त्यामध्ये माहिती दिलेली आहे. ही घरी कागद वाचा तुम्ही, तुम्हाला वाचता येतं व्यवस्थित, तुम्हाला समजतं, लक्षात आलं? कारण काय तर नशाबंदी हा महत्त्वाचा भाग आहे. विद्यार्थी म्हणा किंवा आपला समाज म्हणा, आज सिंधुदुर्ग जिल्हा पर्यटन जिल्हा जसा होतो आहे, विकास होतो आहे, त्याच प्रमाणात मोठ्या प्रमाणामध्ये अंमली पदार्थ सुद्धा सिंधुदुर्गामध्ये, गोवा जे राज्य आहे बाजूचं, तिथेही मोठ्या प्रमाणामध्ये असे पर्यटक बाहेरचे येतात, त्या ठिकाणी त्याचा वापर करतात. सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये सुद्धा ते बसायला वेळ लागणार नाही आणि म्हणून ही अतिशय चांगली जनजागृती या पोलीस स्टेशनने कार्यक्रम घेऊन केलेली आहे. तर आता आपल्याला रामगड बाजारपेठेमध्ये रॅली काढायची आहे. त्या ठिकाणी हा जो फलक आहे तो घेऊन जायचा आहे. वर्गात गेल्यानंतर दप्तर घ्यायचं, पुस्तकं भरायची दप्तरामध्ये. या ठिकाणी आभार व्यक्त करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तुम्ही तो घेणार तारीख त्यांचा फोटो.
हे जोरदार घोषणा वाटल्या पाहिजे रामगड हायस्कूलच्या. धन्यवाद.
नको अंमली पदार्थाची नशा. नको अंमली पदार्थाची नशा.
आयुष्याची होईल दुर्दशा.
जीवनाला हो म्हणा.
अंमली पदार्थ पोलीस यांच्यामार्फत आचरा पोलीस स्टेशनचे पोलीस अधिकारी सन्माननीय वंजारे साहेब, सन्माननीय चव्हाण साहेब आणि सन्माननीय पुजारे सर या ठिकाणी रामगड हायस्कूलला त्यांनी येऊन विद्यार्थ्यांना आजचा जागतिक अंमली पदार्थ विरोधी दिन या ठिकाणी साजरा केला. त्याचबरोबर प्रगत विद्या मंदिरचे विद्यार्थी, शिक्षक, त्याचबरोबर आमच्या रामगड गावचे सन्माननीय सरपंच श्रीयुत शुभम मटकर साहेब आणि ग्रामस्थ या रॅलीमध्ये सहभागी झालेले होते. अंमली पदार्थ विरोधी दिनानिमित्त विद्यार्थ्यांनी घोषणाबाजी केली, जनजागृती केली. त्याचबरोबर काही पत्रकही या संदर्भात वाटलेली आहे. मी आमच्या प्रशालेच्या आणि संस्थेच्या वतीने, त्याचबरोबर रामगड ग्रामपंचायतीच्या वतीने सुद्धा या ठिकाणी पोलीस स्टेशनचं या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि आजचा रॅलीचा कार्यक्रम संपला असं जाहीर करतो. धन्यवाद.